नमस्कार मित्रांनो, नाव गणेश पटाडे. आज आपण एक मिरचीच्या प्लॉटला आपण एक काही दिवसांपूर्वी प्रोडक्ट दिले होते. आज आपण त्यांना काय रिझल्ट आला आपल्या IndiaGroच्या प्रोडक्टचा, आपण त्यांच्या तोंडून ऐकू. सर, काय नाव तुमचं?
लक्ष्मण वसंत पगार,
अच्छा, कोणतं गाव आहे?
ठेंगोडा.
ठेंगोडा. अच्छा, काय तुम्ही काय घेतलं होतं?
बोसरा आणि इंद्र
बरं बरं, कसा रिझल्ट आला तुम्हाला?
चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे.
बरं बरं. मित्रांनो, आपण बघू शकतो आज आपल्या प्रोडक्टची किती ताकद आहे. आज पूर्णपणे हा रिझल्ट एकदम छान प्रकारे आलेला आहे. म्हणजे नियर अबाउट तुम्हाला काय वाटतं किती टक्क्याने उत्पन्न वाढलं असेल?
बरंच वाढलेलं, भरपूर आहे.
म्हणजे आज गवळ आपलं जे सांगतो आपण, आपली कंपनी सांगते. बघा मित्रांनो, हे आपण बघू शकतो एवढी छान क्वालिटी. आज नंबर 1 जैविक शेतीसाठी आपण खूप छान काम करू शकतो. जर तुमच्या या भागामध्ये अनेक शेतकरी आहेत, त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हेच सांगू शकतो, बोसरा वापरा आणि इंद्र मॅजिक वापरा.
बरं बरं. मित्रांनो बघा, एवढा छान रिझल्ट आलेला आहे. आज एवढं कडक उन्हामध्ये पण चांगला ॲव्हरेज भेटणं आणि पाणी कमतरता असतानाही इथं चांगल्या प्रकारचा रिझल्ट येणं म्हणजे खूप चांगलं आपण काम करतो आहे. आपल्याला एकच सांगणं की हा जे पण प्रोडक्ट आहे आपण IndiaGroचे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे, त्यांचं उत्पन्नही वाढेल आणि ते समाधानी असतील. चलो, thank you.